नमस्कार भोपळे साहेब.
नमस्कार.
आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये का बा कवटखेड येथे. तर आपण जाणून घेणार बा का आपल्यासोबत अं, भोपळे साहेब आहे, तर हे कवठखेड या गावचे सरपंच पद भोगताय. तर या संदर्भात साहेब आपला परिचय.
मी प्रकाश गणपतराव भोपळे, कवटखेडचा. इथं सध्या आता माझा मुलगा सरपंच आहे, चेतन प्रकाश भोपळे.
तर अं, स- साहेब, तुम्ही आतापर्यंत बघा निष्ठावंत म्हणजे तुम्ही पक्षाला धरून अ, का बा जे आतापर्यंत तुम्ही नाही का तुमचं पुरं आयुष्य घातलं, तर या- या या संदर्भात आपला आपला परिचय.
तर मी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून माझा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आला, आर एस एस. तर त्या दृष्टिकोनातून मी पहिले संघाचं काम करायचो, कुठे संघाच्या शिबिरामध्ये जायचो. मी संघाचा प्रथम वर्ष शिक्षित झालेलो आहे आणि हे करत असतानाच माझा समाजाशी संबंध आला. गावामध्ये मी अनेक सामाजिक कार्य घडवून आणले. त्यावेळेस मी जनकल्याण समितीच्या मार्फत गावामध्ये रोगनिदान शिबिर शिबिरं ठेवले. पुन्हा स्त्रीरोगतज्ञ असेल, डोळ्यांचे शि पोटांचे असे अनेक प्रकारचे डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाच्या माध्यमातून संभाजीनगरचे ज्येष्ठ तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आणून शिबिरात असे कार्यक्रम घेतलेले आहे, रक्तदान शिबिर घेतलेले आहे. आणि मग तसं पुढे मी संघाशी असं म्हणजे घनिष्ठ जोडला गेलो आणि त्यातूनच माझा एकोणीसशे नव्वदमध्ये जे बाबरी मस्जिद चा बाबरी मस्जिदीचं जे आंदोलन झालं कारसेवक म्हणून, त्या कारसेवकामध्ये सुद्धा मी सहभाग घेतला. आंदोलनामध्ये अयोध्येला गेलो होतो आणि मग नंतर रामशिला पूजन झालं. रामशिला पूजनाचा मी या परिसरामध्ये जे वीस पंचवीस गाव आहे या गावामध्ये मी प्रमुख होतो. त्या हे सगळे कार्यक्रम मी त्या ठिकाणी रामशिला पूजनाची घटना आणले आणि मग त्या त्या माध्यमातून माझं खूप मोठं म्हणजे सर्वांशी गावात परिसरात मोठा परिचय झाला, एक चांगला कार्यकर्ता म्हणून. आणि मग मला एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये गावकऱ्यांनी मला बिनविरोध सरपंच केलं. आणि सरपंच केल्यानंतर त्याच्या अगोदर गावाची परिस्थिती अशी होती की जर पावसाळा सुरू झाला तर गावामध्ये ज्या मोटरसायकली, जे वाहनं, चारचाकी हे गावात येऊ शकत नव्हते. गुडघ्या इतका चिखल राहायचा.
बस स्टँडवरच सर्व वाहनं उभे करायची अशी परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस. तर मग मी सरपंच झाल्यानंतर पहिला निर्णय घेतला की गावातले पूर्ण रस्ते झाले पाहिजे. मग मी पहिलं खडीकरण केलं, पुन्हा त्याच्यावर डबल खडीकरण केलं आणि नंतर मग पुन्हा पुढे हे सरपंच असतानाच दोन हजार दोनमध्ये मी मला पक्षाने माझी निष्ठा बघून मला तिकीट दिलं भा भारतीय जनता पार्टीने. आणि मग त्या तिकिटावर मला लोकांनी निवडून दिलं. कुठल्याही माझ्याकडून अपेक्षा, पैशाची अपेक्षा न ठेवता मला निवडून दिलं. मी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यानंतर मग पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर मी गावामध्ये पुन्हा अनेक ते कॉन्क्रिटीकरण केलं. त्यानंतर गावातली जे शाळा आहे आपली प्राथमिक शाळा, त्या शाळेसाठी कंपाऊंड मंजूर करून आणलं. त्यानंतर परिसरामध्ये बळेगाव या भागामध्ये आरोग्याची व्यवस्था नव्हती, तर मग मी त्या ठिकाणी एक पी एस सी मंजूर करून घेतली बळेगाव या ठिकाणी. अशा अनेक ठिकाणी स्मशानभूमी बांधल्या, लोकांना कुठे समजा घरकुलाचे घरकुलं दिले, विहिरी दिले, जे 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 शेष होता पंचायत समितीचा तर तो कुठल्याही पैशाची अपेक्षा न ठेवता मी ते गोरगरिबांना दिला.
का बा तुम्ही नेमकं भाजपच पक्ष का लावून धरला बा असं तुम्हाला भाजप पक्षामागं म्हणजे नेमकं का बा काय वाटलं बा असं पक्षाचं का काम काय वाटलं बा असं?
तर माझी राजकीय क्षेत्रात जर म्हटलं तर कैलासवासी माणिकराव तात्या शिंदे हे या ठिकाणचे पहिले जनसंघाचे खूप मोठे कार्यकर्ते होऊन गेले. आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि जनसंघ जर कोणी आणला असेल तर कैलासवासी माणिकराव तात्या शिंदे यांनी आणला. आणि तालुक्यामध्ये पहिलं गाव हे जनसंघाचं होतं, इथून जनसंघ सुरू झाला आणि मग तो वैजापूर तालुक्यामध्ये पसरला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा पहिली शाखा कवटखेडा येथे लागली आणि मग नंतर ती वैजापूर शहरामध्ये आणि पूर्ण ठिकाणी ते म्हणजे शहरामध्ये त्याचा विस्तार झाला. आणि त्यातूनच माझी म्हणजे संघाशी आणि या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क आला. मी संभाजीनगर असेल, मुंबई, पुणे या ठिकाणी अनेक जे आपले आदरणीय अटलजी, लालकृष्ण अडवाणीजी, मुरली मनोहर जोशीजी यांच्या सभा ऐकलेल्या आहे आणि जवळून म्हणजे त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे.
स- दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे मी. आणि असा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे एकनिष्ठ देशावर प्रेम करणार, पहिला ना आधी देश मग पक्ष आणि शेवटी मी, अशी या पक्षाची धारणा आहे. आणि त्यामुळे माझे या पक्षावरील, देशावरील, समाजावरील, धर्मावरील निष्ठा वाढत गेली. आणि मग माझा फक्त समाजासाठीच आपण काम करावं, देशासाठीच काम करावं, हे बाकीचं आर्थिक जे पुंजी बन जमवायची, काही लोक कसे काही पुढारी काय करतात की पुंजी जमवायसाठी इकडलं तिकडे, तिकडलं म्हणजे या पक्षातून त्या पक्षात, त्या ह्या पक्षातून त्या पक्षात जात असतात. परंतु माझा हा अर्थार्जन करणे हा माझा विषय नाही, फक्त समाजसेवा, देशसेवा हाच माझा एक विषय आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा एक शिस्तबद्ध पक्ष येतो आणि म्हणून मी तो पक्ष कधीही सोडला नाही, सोडणार नाही. आजपर्यंत माझं मतसुद्धा दुसऱ्या पक्षाकडे वळालेलं नाही किंवा ठसा मारलेला नाही, इतकी मी म्हणजे ग्वाही देऊन सांगतो.
अं, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अं, या पक्षामध्ये तुम्हाला बा का असं वाटलं नाही का बा आता आपण नाही का आ- आता हा पक्ष पहिल्यांदा कमी होता, तर आता जे काँग्रेसचं सत्ता होती, पुन्हा शिवसेनेत सत्ता होती, तुम्हाला तुम्हाला जाऊशी का नाही वाटलं असं नेमकं म्हणजे बा गेले का नाही बा असं?
यासाठी म्हणजे मला दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी खूप प्रलोभने आली. ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य झालो तर त्यावेळेस काँग्रेसचे हे राष्ट्रवादीचे माझ्याकडं एक पेटी घेऊन आले, दोन लाखाची पेटी, की त्यांना वाटलं याच्या प्रलोभना तरी हे आपल्याकडे येतील, आपल्याला मतदान करतील असं त्यांना वाटत होतं. तर दिवसभर या ठिकाणी ते म्हणजे गावामध्ये होते. आमच्या गावातला एक काँग्रेसचा पुढारी होता मोठा, त्या पुढाऱ्याला त्यांनी पाठवलं होतं. परंतु मी त्या प्रलोभनाला बळी पडलो नाही. आणि मग हा माझ्या मनामध्ये समजा कोणी जर प्रलोभन दाखवलं किंवा काही जे समजा आर एम वाणी साहेब आमदार होऊन गेले, खूप चांगले म्हणजे ना आमदार झाले, त्यांनी कामही खूप केले, मी त्यांना मानतोय खूप आणि ते मलाही खूप मानायचे माझी एकनिष्ठ पाहून. आणि त्यांनी काही कार्यकर्त्याकरवी मला त्यांनी सांगितलं, जर ते जर आपल्या पक्षात येत असेल तर बघा, असे त्यांनी कार्यकर्त्याच्या मार्फत मला त्यांनी पक्षात येण्याचं आमंत्रण सुद्धा दिलं. परंतु मी त्यांना सांगितलं की मी मला तुमच्या पक्षात घेणार याचा म्हणजे तुम्ही आभारी आहात म्हटले, परंतु मी तुमच्या पक्षात येऊ शकत नाही. तुमचा जो पक्ष आहे शिवसेना, ह्यो बी एक राष्ट्रवादी हिंदुत्ववादी पक्ष आहे, तोही मला आवडतो. परंतु जर मी पक्ष सोडण्याचा विचार जर केला तर माझ्या मनामध्ये लालकृष्ण अडवाणीजी, अटलजी यांची चित्र येतात. यांच्यासारखा महान नेत्यांचा पक्ष सोडून इतरत्र जायचं हे माझ्या बुद्धीला पटणार नाही. म्हणून मी आजपर्यंत पक्ष सोड सोडला नाही, सोडणार नाही.
आता आपण नाही का बघितलंय का बा त्यांची तळमळ आणि त्यांच्यावाले जे प्रेम, जे जुने नेते होऊन गेले का बा त्यांच्या खांद्याला खांदा लावून अजून सुद्धा त्यांची भूमिका अशी राहील का भाजप पक्ष मी आतापर्यंत सोडलेला नाही, सोडणार बी नाही. तर आता आपण चौथ्या मुद्द्याकडे जाणार आहोत. तर भोपळे साहेब जे आता जिल्हा परिषद आणि स- पंचायत समिती जे जे चालू झाली, फॉर्म भरणी सुद्धा आता च- चालू होती काही दिवसामध्ये, याच्यावर आपली भूमिका काय राहील? रिंगणात उतरणार की का का का, का थांबणार?
माझी भूमिका तर मी जी ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य झालो दोन हजार दोन ते सातपर्यंत होतो, तर त्यावेळेस मी जनतेची खूप कामं केली. आत्ताच तुम्हाला सांगितलं, कुठे न स्मशानभूमी असेल, कोणाला विहीर असतील, घरकुलं असतील, शाळेसाठी कंपाऊंड कंपाऊंड दिलेलं आहे. आणि त्याच वेळेस ना असे काही म्हणजे प्रसंग घडलेले की समजा एखाद्याला कुत्रं चावलं आणि कुत्रं चावल्यानंतर जे रेबीज नावाचं ते डोस असतो की हा आपल्या पी एस सीमध्ये कुठेही नव्हता, तर त्या संभाजीनगरला जावं लागत होतं. तर मग मी स्वतः त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये हा प्रश्न मांडला की प्रत्येक पी एस सीवर या कुत्र्याची लस असली पाहिजे आणि दुसरे म्हणजे सर्पदंशाची सुद्धा या लस या ठिकाणी असली पाहिजे. कारण सर्पदंश होतात, कुत्रे डसतात पिसाळलेले, ते हे जास्ती ग्रामीण भागामध्ये हे प्रकार घडत असतात. मग ते शहरात असून जिल्ह्यात असून काही उपयोग नाही, तर ते खेड्यापाड्यामध्ये जे पी एस सी त्या ठिकाणी ते ठेवले गेले पाहिजे. हा मी त्या ठिकाणी मुद्दा मांडला आणि मग त्याच्यावर विचार होऊन आणि तेव्हापासून प्रत्येक पी एस सीला ते आपलं कुत्र्याच्या लस आणि सर्पदंशाचे लस ठेवल्या गेलेले त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे हे सामाजिक काम मी हे केलेलं आहे. आणि आताही माझी खूप तळमळ म्हणजे कशी की आता ज्या स परिसरात आहे, तालुक्यात आहे, की ज्या खऱ्या अडचणी असतात, जे खरे समाजाला ज्याची गरज आहे ते अशी काही कामं असतात, त्याकडे हे प्रतिनिधी लक्ष देत नाही, त्याच्यावर राजकारण करतात. उदाहरणार्थ आहे, आमचा आपला हा जो भाग पट्टा आहे उत्तर आपल्या या हा हा जो रस्ता आहे कोणता संभाजीनगर तो नाशिक जो रोड आहे, त्या रोडच्या अलीकडे हे जे वीस पंचवीस गाव आहे हे अतिशय दुस दुष्काळी गाव आहे. या ठिकाणी खूप कमी प्रमाणात पाऊस पडतो. प्रत्येक वर्षी या भागामध्ये पाण्याची टंचाई उन्हाळ्यामध्ये निर्माण होते. पाण्यासाठी लोकांना वनवन करावं लागतं. वाकल्यासारखं मोठं गाव आहे, पाच सहा हजार लोकवस्तीचं गाव आहे. इकडं लोणीसारखं गाव आहे, इकडं पोखरी, भटाणा हे सगळे जे मनेगाव हे हे खूप मोठमोठे गाव आहेत, तलवाडा असतील, तर या गावांना खूप पाण्याचं टंचाई निर्माण होते. तर माझ्या मना माझी एक इच्छा आहे की मी जर मला तिकीट मिळालंच आणि मिळावं आणि मी त्याचा पक्का दावेदार आहेच, कारण मला समाजाची कामं कशी करावी, पुन्हा सरकारी जे ऑफिस आहे त्या अधिकाऱ्याकडून कामं कशी करून घ्यायची याची मला चांगली जाण आहे. आणि मी जे जे कामं केले ते ती माझ्या स्वतःच्या हा म्हणजे हिमतीवर प्रत्यक्ष अधिकाऱ्याला भेटून त्याला पटवून हे कामं केलेले आहे. बिरोळा या ठिकाणी सरपंच होतो, सरपंच असतानाच त्या ठिकाणी भीषण पाण्याचे प्रश्न होता. तर पहिला मी जे पाटबंधारे खात्यात जाऊन त्यांना विनंती करून या ठिकाणी एक ब पाझर तलाव निर्माण मंजूर करून घेतला बिरोळा या ठिकाणी, आणि आज तो ब बंधारा पूर्ण भरलेला आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण गावामध्ये म्हणजे पाण्याची क कुठली टंचाई नाही. तशीच मी जर मला तिकीट दिलंच भाजपाने पक्षाने, तर माझ्या फक्त मी एक काम करणार आहे त्यावेळेस की जे पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न सोडा. आणि त्यासाठी आपल्या या पट्ट्यामध्ये जे चांदेसरीचं धरण आहे त्याची आपण म्हणजे बरेच त्या वाकला असेल, हा परिसर असेल, मागणी करताय, पण याकडे हे नेते लोक काही लक्ष देत नाही, फक्त राजकारण करतात, तेवढं पुरतं तेवढं येता आपल्या निवडणुकीपर्यंत निवडणुकीला येता आणि आश्वासन देता आम्ही हे काम करू, कुठेतरी न मीडिया समोर जाता आम्ही इथं प्रश्न मांडला, इथं प्रश्न मांडला असं म्हणतात, परंतु मनापासून कोणी करीत नाही. मी जर मला तिकीट दिलं तर मी पहिलं काम हे चांदेसरी धरणाचं काम करणार आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या पक्षाकडून मी हे काम मंजूर करून आणीन आणि तेवढी माझ्यात हिंमत आहे. आणि पुढे तुम्हाला वाटत असेल की मोठे मोठे आमदार असतील, खासदार यांनी आश्वासन दिले, तेवढ्या बलाढ्य माणसाकडून झालं नाही आणि माझ्यासारखं चिलट का करीन पण, परंतु मला तुम्हाला माहिती आहे का की हत्ती असतो, हत्ती हा एका छोट्याशा मुंगीकडून मेला जातो. तर म्हणून आम्ही एक ना छोटासा कार्यकर्ते हे कोणी समजू नये आणि ती माझी एक जिद्द असणार आहे आणि ती जर मला पक्षाने तिकीट दिलंच तर नक्कीच मी विश्वासाने सांगतो की हे धरण मी मंजूर करून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि
आणि साहेब, दुसरा एक प्रश्न असा आहे का बा तुम्ही आता जे- याचा प्रश्न केला, विनायक साखर कारखाना आहे जो जो बंद पडेल आहे, का बा त्या या संदर्भात काय भूमिका? अनेक अनेक नागरिक आणि अ- अनेक मुलं का बा जे ते कारखान्यामध्ये होते का बा ते आज अ, हे झाले, ते या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? का आमदार असतील, खासदार असतील, या या- या भूमिकेवर का बा ते म्हणते आम्ही आम्ही आणू आणू, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा? आपल्याला चांगला अनुभव आहे आणि ज- जुने जे नेते आहे, तर जर तुमच्या संपर्कामधले, तर या- या या कारखान्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता ह्या ज्या कारखाना आहे, विनायक न- कारखाना आहे की हा एकदम म्हणजे ना आपल्या अ, ना सन्मानाची बाब आहे एक ती. आणि पहिला ज्या माणसाच्या नावावर हा कारखाना अ, उभा राहिलेला आहे विनायकराव पाटील, की ही जी व्यक्ती होती ही सुद्धा काँग्रेसमध्ये असेल, परंतु त्यांची कामावर निष्ठा होती, या भागावर निष्ठा होती. त्यांनी मोठ्या निष्ठेने या ठिकाणी तो विनायक कारखाना म्हणजे सुरू केला. हा कुठे न इथं विनायक अ, सम अ, वैजापूर या ठिकाणी त्यांच्या नावावर कॉलेजेस कॉलेज आहे. इथं लोणी या ठिकाणी बी अशी अ, न- शाळा आहे त्यांच्या नावावर. अशी एक महान व्यक्ती आहे आणि या महान व्यक्तीच्या नावावरचा जो कारखाना बंद पडणे म्हणजे ही खूप एक लज्जास्पद गोष्ट आहे. दुसरा कारखाना अ, निर्माण केल्यापेक्षा हाच कारखाना जर यालाच जर काहीतरी न- मदत करून सरकारने जर उभं केलं असतं तर विनायकराव पाटलाची सुद्धा एक म्हणजे त्यांच्यावरची जी निष्ठा आहे ती निष्ठा अजून वाढली असती आणि या भागाचाही विकास झाला असता. म्हणून हा कारखाना हा होणे खूप गरजेचं होतं आणि अजूनही माझी अशी इच्छा आहे की हा कारखाना पुन्हा सरकारने उभा करावा.
जर का बा अं, तुमच्यावर जर आता जनतेने जर गुलाल टाकला तर पहिली भूमिका कोणची घेणार तुम्ही?
पहिली भूमिका तुम्हाला अगोदर सांगितलं की या भागात जे पाणी टंचाई आहे, त्या पाणी टंचाईसाठी मी प्रयत्न करणार आहे. आता हे जन गरज नेते येतात, सांगतात मी अमकं देतो, तमकं देतो, अं, तुमच्या गावात अं, सभा मंडप देतो, रस्ता देतो, अजून काही विहीर देतो, अमकं देतो. परंतु ह्या ज्या योजना आहे ना, या योजनासाठी सरकारकडे इतका पैसा पडलेला आहे की फक्त त्यांच्याकडे जायचं, त्यांना सांगितलं आम्हाला हे बाई अमकं पाहिजे, ते तयारच राहते, कोण मागायला येतं आपल्याला, आणि ते लगेच देऊन टाकतात. आणि आपण ब- भा- भोळे भोळे भाबडे जनता असते आणि ते लगेच काय म्हणतात ना, अरे त्यांनी मागितलं बरोबर आपल्याला ही योजना देऊन टाकला, रस्ता पाहिजे रस्ता देऊन टाकला, विहीर पाहिजे विहीर देऊन टाकली, सभामंडप पाहिजे सभामंडप. पण सभामंडप रस्ते एक हा काही विकास नाही. रस्ते आहे, रस्ते पाहिजेच शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी रस्ता हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहेच. आणि याचबरोबर हे सुद्धा जे महत्त्वाचं काम आहे पाण्याचं, यासाठीच मी प्राधान्य देणार आहे.
खरोखरच आपण बघितलंय का बा यांची तळमळ आणि जे अ, चाहते म्हणजे म, आतापर्यंत भाजपच्या भाजप पक्षाला धरून चालणारे का खरोखरच निष्ठावंत आ- आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत त्यांची काय भूमिका आहे. तर आगात त्यावर लोक आपण थांबूया. तर K,B मराठी न्यूज साठी मी मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर, कौटखेड. स्टॉप.